NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS आपलं स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरवडे. एक्सलंट पब्लिक इंग्लिश स्कूल वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात संपन्न. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील एक्सलंट पब्लिक इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक स्नेह संमेलन ग्रामपंचायत कार्यालय येथे दिनांक एक फेब्रुवारी शनिवारी रोजी उत्साहात पार पडले. सगळ्यात प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपज्वलन करून श्री गणपती या नृत्याने कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी बिडकीनचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक रंगनाथ हिवाळे, ज्येष्ठ माजी शिक्षक जनार्दन हाळे, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार वैद्य, अरुण देवीदास, शिवसेना तालुका प्रमुख उबाठा गट मनोज फेरे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस तमीनुद्दीन इनामदार, माजी मुख्याध्यापक रावसाहेब जाधव, सब विद्यालयाचे क्रीडा शिक्षक राहुल शिंदे, प्राध्यापक डॉक्टर युसुफ पठाण, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, मुफ्टा शिक्षक संघटनेचे शिवराम म्हस्के, नितीन पात्रे, दत्ता क्षीरसागर, संस्थेचे अध्यक्ष गणेश चव्हाण, शाळेची मुख्याध्यापिका रेखा चव्हाण, ऋतिक धर्मे, सागर फडताळे, माजी पंचायत समिती सदस्य कृष्ण चव्हाण, पाडळीचे सरपंच चंद्रकांत हुड, जांभळी सरपंच अहमद शेख, बिडकीनचे पत्रकार संघाचे अध्यक्ष अली इनामदार, उपाध्यक्ष गणेश सोनवणे, अलीम शेख, निलजगावचे माजी सरपंच संतोष मोगल, श्री बनकर, निलेश धडे, तथागत मित्रमंडळाचे सदस्य अजय भिवसाने, अक्षय नरवडे, तसेच बिडकीन परिसरातील महिला, पुरुष, पालक सर्व लहान मुलांचे कला कौशल्य बघण्यासाठी आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक नईम शेख, अजय पवार, सविता लांडगे, सारा शेख यांनी केले. तर या कार्यक्रमात यशस्वीसाठी मुख्याध्यापिका रेखा चव्हाण, क्रीडा शिक्षक शेख इलियास, सौरभ पंडित व सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. NAVSURYA NEWS network, Bidkin.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.